पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाचे नावे. नेघे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, पायी संताची अभाव. नेघे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी. तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे, जाती संताची आजपे. नेघे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी. पांडुरंगा करू प्रथम
करो
विठ्ठलं सुकरुणार्णवमाशुतोषं दिनेष्टपोषणं मगसहंति सिंधुशोषं श्रीरुक्मिणी मतिमुषं पुरुषं परंतं वंदे दुरंतचरितं हृदि संचरन्तं. ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. कथं यातोऽसि वैकुंठं मानवं देहमत्यजन् तुकाराम महासाधु कृपया ज्ञापयस्व मां. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. विठ्ठल. पुण्यवंत भावे पुण्यवंत भावे घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त संगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वैराग्य रागरसिक जगद्गुरु तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा संतांची नाममहती गाणारा अभंग आहे. विठ्ठल. कीर्तनाला आरंभ करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो सत परमात्म्याच्या कृपेनं साधू संतांच्या आशीर्वादाने आपल्या मुजे श्री क्षेत्र डोंगरगावमध्ये चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह संत श्री बहिणाबाई महाराज यांचा हा नारळी उत्सव पंचेचाळीस हा पंचेचाळीसावा उत्सव आपल्या गावात होत आहे. आपलं भाग्य आहे. संतांचा एवढा भव्य दिव्य उत्सव आपण करत आहात. हा नारळी उत्सव आपल्या वाट्याला आला, आपण धन्यतेला पात्र आहात. या इथं आल्यानंतरच संत श्री बहिणाबाईची कृपा आपल्यावर दिसते. कार्यक्रमाची विशालता, कार्यक्रमाची भव्यता पाहता आपल्या अंतःकरणात संतांच्या विषयी श्रद्धा असल्यानंतर काय होऊ शकते याचा प्रत्यय येतो. विठ्ठल.
गोड अशा प्रकारचं भव्य आयोजन ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे असे परमश्रद्धेय परमपूजनीय हरिभक्तीपरायण मधुसूदन बाबा मोगल यांच्या मार्गदर्शनाखाली गोड असा हा भक्ती उत्सव आपण बहुसंख्येनं येवला परिसरातली सर्व भगवत भक्त मंडळी उपस्थित आहात. त्यात आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय प्रभाकर बाबा असतील, आदरणीय अर्जुन महाराज, आदरणीय काशीनाथ महाराज, आदरणीय कृष्णा महाराज, गोड गायनाची साथ करणारे तुकाराम महाराज, अरुण महाराज, शेषराव महाराज, गोपीनाथ महाराज, अशोकराव महाराज, भागवत महाराज आदी करून एक एका ते काय करू अपार आहे. सर्वांच्या विषयी अंतःकरणात आदरभाव प्रकट करतो. महानुभाव मंडळी, सर्व संतावर प्रेम करणारी मंडळी. संत श्री बहिणाबाई महाराज काय, मला वाटते गेल्या वर्षीच्या नारळी सप्ताहात मी विस्तारानं चरित्राचं चिंतन केलं. बहिणाबाईंचं जीवन काय तर एकच सांगेन, संताशी समर्पित असणारं जीवन. गुरुनिष्ठा काय असावी, गुरुच्या वचनावर श्रद्धा काय असावी याचा आदर्श म्हणजे संत श्री बहिणाबाई आहेत. विठाला जगद्गुरु तुकोबाराच्या पट्ट शिष्या. ज्या काळात खऱ्या अर्थानं स्त्री जीवनाला उपेक्षितपणा होता त्याही काळात आपला आपला परमार्थ करून अर्थात त्या परमार्थानं आपण कसं उज्ज्वल स्थान प्राप्त करू शकतो याचा आदर्श म्हणजे संत श्री बहिणाबाई महाराज आहेत. एक जन्माचा इतिहास नाही, ते आपल्या स्वतःच मागच्या चौदा जन्माचा इतिहास मांडतात. मी बोलून गेलोय असेल कदाचित का खऱ्या अर्थानं संत हे मागचं साधूला स्मरण आहे, आपल्याला नाही. त्याला जातीस्मर म्हणतात, जात्यस्मर जातीस्मर म्हणतात. आम्हाला मागचं आठवत नाही देवा. मला वाटते कालचा मागचं आठवत नाही यात विशेषता नाही. सकाळी काय नाश्त्याला खाल्लं हे आता नाही आठवत आम्हाला. आपली स्थिती आहे, आपल्याला मागचं का स्मरणात नाही याचं कारण आहे की आपल्याला या जन्मात नाही आठवत नाही. आपला स्मृती दिवसेंदिवस स्मृतीचा क्षय होत चाललेला आहे. साधू पुरुषाची स्मृती जी आहे त्याला कारण आहे साधूच्या स्मृतीला जे वृद्ध आपल्या त्या मृत्यू काळात काही दुःख असतात ते त्यांच्यापर्यंत येत नाही. मृत्यूच्या काळात आपल्या ठिकाणी चार दुःख आहेत: विश्लेषजन्य दुःख, तादात्म्यजन्य दुःख, आगामी दुःख आणि मोहजन्य दुःख. हे साधूच्या जीवनात पाहायला सापडत नाही, म्हणून त्यांचा स्मृतिभ्रंश होत नाही. यातलं एकही दुःख आपल्या जीवनात उलटलं तर आपल्याला मागचं आठवत नाही.
साधूच्या जीवनात तेच नाही. आणि खरं सांगू का, भगवान परमात्मा त्या काळात ते ऋणवैपण दे कोणी अंगी आपुलेची उत्तीर्णत्वा लागी भक्ताच्या तनुत्यागी परिचर्या करी, देव त्याची सेवा करतो, आपल्या स्मरणाची गोड अशा प्रकारची सावली त्याला तयार करतो, त्याचा स्मृतिभ्रंश होण्याचं कामच नाही. साधूच्या मागच्या चौदा चौदा जन्माचे इतिहास, चौयुगाचा भक्तनामा जनाबाई बोलतात, मागच्या जन्माचे इतिहास ते सांगू शकतात. मला वाटते त्यांना आठवते ते चांगलंच आहे, त्यांनी केलेलंही चांगलंच आहे, त्यांनी केलेला परमार्थच आहे. येत जात येतो जातो आम्ही देवाचे सांगत, तुका म्हणे गात देवनाम, तेच ते केलेलं आहे. मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही, हेच त्यांचं चिंतन आहे. पण आमचं मागचं आठवत नाही ते चांगलंच आहे. का आमचे मागचे जन्म आठवले तर आम्ही काय केलं, उचापत्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. आम्ही कुठं होतो, एखाद्या गटारात कुठं पडलेलो होतो नाही कळायचं देवा, म्हणून आमचं आठवत नाही ते चांगलं आहे, आणि त्यांचं आठवते ते चांगलं आहे. त्यांचं आठवल्यामुळं त्यांनी मागं काय केलं, आपण काय होतो, असा चौदा जन्माचा अवतार धारण करून चौदा जन्म साधना करून सुद्धा याही जन्मात तुकोबाराच्या शिष्यावं वाटलं, हे काय सामान्य नाही. या दोन गोष्टी लक्षात येतात. बहिणाबाईचा जसा अधिकार लक्षात येतो तसं संत श्री तुकोबाराचा अधिकार लक्षात येतो. कोण तुकोबाराय आहे, सामान्य तुकोबाराय नाही. दशग्रंथी पंडितांनी सुद्धा ज्यांचं वर्णन करावं ते तुकोबाराय आहे. रामेश्वर भट्ट सांगतात, पंडित असो दशग्रंथी असो पण तुकोबाराची सरी त्यांना प्राप्त होत नाही. तुकोबाराचा अधिकार काय होता? तुकोबारा म्हणते प्रत्यक्ष महाविष्णूचा प्रगट झालेला अवतार होता. तुकोबाराय कोण होते? ज्ञानोबारासारख्या महापुरुषांना म्हणा तुका सर्वा श्रेष्ठ प्रिया महाथोर काजो अवतार नाम याचा. या श्रेष्ठ सर्वा शब्दाला अंडरलाईन केली पाहिजे. तुकोबाराय सर्वाला श्रेष्ठ आहेत, म्हणजे सर्वाला म्हणजे कोणाला? या सर्व शब्दात कोण घ्यायचं, या सर्व शब्दाची व्यापकता किती, त्याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल या सर्व शब्दात देव येतो, आणि या सर्व शब्दात सर्व असणारा, सर्व ज्ञानाचा स्रोत असणारा वेद येतो. विठ्ठल. सर्वात श्रेष्ठ असणाऱ्या देवाला तुकोबर म्हणतात, चाले नारायणा घाले दंडवत, आगे माझा आशीर्वाद आमुच्या नांद भाग्याने. सामान्य अधिकार आहे तुकोबाराचा. देवाला आशीर्वाद देण्याचा अबाधित सामर्थ्य ज्यांच्यात आहे तुका सर्वात श्रेष्ठ आहे. सर्व संतांना तुकोबाराय श्रेष्ठ आहे. आणि त्याच्या पुढे सांगायचं झालं तर जी वेदवाणी सर्वे वेदा यद पद्मा मनंती, सर्व वेद ज्याचं गायन करतात त्या परमात्म्याचं, ती वेद आमच्या तुकोबाराचे गायन करतात. बाष्कल मंत्रोपनिषदात एक श्रुती आहे. त्या बाष्कल मंत्रोपनिषदात एक श्रुती असं सांगते, तुकोबाराच्या नावाचा एक देश तिथे त्यांनी वापरला. तुकोबारा स्वतःला तुका म्हणतात.
त्या बाष्कल मंत्रोपनिषद अशी अशी श्रुती आहे, अहम अंतरिक्षा तुका जीवावहम, अहम अंतरिक्षा तुका जीवावहम. हे तुका नाव, तुकोबाराच्या नावाचा एक देश जर तिथं असेल, वेद ज्या देवाचं गायन करतात तेच वेद आमच्या तुकोबाराचं गायन करतात.
चहु वेदाचे केले विवरण, चहु वेदाचे केले विवरण, अर्थही गहन करोनिया करोनिया,
चारही वेदाचं विवरण ज्यांनी केलं, चारही वेद ज्यांच्या खऱ्या अर्थानं लिलयात परमात्म्याच्या निश्वासासून जे बाहेर पडले, तसं साधू पुरुषा या तुकोबाराने चारही वेदाचं विवरण. मला वाटते बाकीच्यांना सांगितलं का तुम्ही वेद पाठ करा, वेदाचे भार तुम्ही वाहा, पण त्याचा अर्थ आम्हाला विचारा, वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, इराणी व्हावा भार माथा. ही तुकोबाराची विशेषता आहे. त्या तुकोबाराच्या पट्ट शिष्यांच्या संतशी बहिणाबाई हे दोन्ही सामान्य नाही. असंख्य मागे जन्म हेच हेच केलेले असंख्य जन्म तुकोबाराचे मागे झाले आणि तुकोबाराने हेच केलं. तुकोबाराच्या चार जन्माचा इतिहास, पाच जन्माचा इतिहास तर आपणही सांगतो, तसं बहिणाबाईनं आपल्या चौदा जन्माचा इतिहास सांगितला. साधी ही माऊली नाही. वास्तव्यात पाहायचं झालं तर अभंग वाचल्यानंतर, गाथा वाचल्यानंतर लक्षात येते बहिणाबाईचा अधिकार काय आहे. अशा महान स्त्री संत बहिणाबाई महाराजांचा हा नारळी उत्सव परमश्रद्धेय परमपूजनीय मधुसूदन बाबाच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला भक्ती उत्सव आज मला वाटते सहावा दिवस, सहावाच ना, सहाव्या दिवसाची सकाळच्या सत्रातली सेवा आहे. सकाळच्या सत्रातली पण दुपार झालेली आहे, लक्षात, अकरा ते एक ची सेवा आहे. म्हणून आता चिंतनाला त्या संताचं चिंतन घडावं. अभंगाचा प्रपंच आहे. या अभंगात जगद्गुरु तुकोबा महाराज संतांच्या नामाची महती गातात. तुकोबाराच्या जीवनाची विशेषता अशी आहे, तुकोबाराय अन्याच्या वर्णनात प्रवृत्त होत नाही. तुकोबाराय अन्याचं वर्णन करत नाही. कोणी प्रवृत्त झाला तरी तुकोबाराय त्याला सांगतात, बाबा नका करू नरस्तुती, नराची स्तुती करून स्तवून नरा आयुष्या मातेला काय उपयोग आहे? अन्याची स्तुती करू नका. आज तुम्ही ज्याला ज्याची स्तुती करता उद्या त्याची तुम्हाला निंदा करण्याची पाळी येईल. पण अशाच्या स्तुतीत प्रवृत्त होऊ नका. तुम्हाला स्तुतीच करायची झाली तर तुम्ही त्याची स्तुती करा. कोणाची? देवाची करा, देवाची.
निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची वरून, कीर्ती मानवाची वरून. कीर्ती मानवाची निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची वरून, कीर्ती मानवाची वरून.
निंदाही करायची झाली तर देवाची करा, स्तुती करायची झाली तर देवाची करा, पण निंदा करायची झाली तर देवाची करा, पण जमत असेल तर. जमल का आपल्याला तेवढी निंदा नाही, त्याला काही बोला. तुका म्हणे जे जे बोला ते ते साजे या विठ्ठला. निंदाही करायची झाली तर त्याची करा, कारण ज्यांनी निंदा केली त्यांनाही देवाने त्यांना गती दिली. पण खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर निंदा देवाची जमत असेल तर. हम्म देवाची तसं काही न बोलणे हे तुझी पूजा, न वेसी तुगा गोविंदा, काही आपलं काही न करणे हे तुझी पूजा, काही न वेसी तू गोविंदा, स्तुती करणे हे तुझी निंदा, स्तुती जोगा नवेश गोविंदा. संतांनी सांगितलं आम्ही जे स्तुती करतो ते तरी शब्दच आहेत ना रे देवा, ते शब्द तरी तुझ्यापर्यंत येतात का? सहजे शब्द तरी विश्वश्रवणाचा ते शब्द विषय आकाशाचा गुण आहे, त्याच्यापर्यंत जात नाही. त्या आकाश तत्वाच्या म्हणजे त्या आकाशाच्या बापाचा बाप आहे आणि त्याचं काय त्या शब्दात वर्णन होणार आहे? चतुष्टयी शब्द प्रवृत्ती, ज्या ठिकाणी शब्द चालतो त्याच्यापर्यंत तो शब्द जातच नाही. मग निंद्यात्मक असो किंवा स्तुत्यात्मक असो, स्तुती केली तो स्तुती त्याची करायची आपण, पण त्या स्तुतीनं म्हणून आपल्याला निंदा करण्यापेक्षा स्तुतीत प्रवृत्त होणं चांगलं आहे. अर्थात निंदा तेवढी आपल्याकडून होणं शक्य नाही, जशी पाहिजे तशी देवाची निंदा आपण करू शकणार नाही, कारण तेवढ्या शब्दाची विपुलता आपल्याकडे नाही. पण म्हणून जे जमल जेवढ्या प्रमाणात चांगलं होईल अशी देवाची स्तुती करा. ऐका, जशी देवाची निंदा स्तुती करा तशी साधूची स्तुती करा, निंदा करू नका बरं का. साधूची निंदा करू नका. का नाही? त्याचं कारण आहे, भगवान परमात्मा आपली निंदा कितीही सहन करतो, पण साधूची त्याला निंदा सहन होत नाही. त्याला तो रूपाला येतो, अवतार घेतो आणि त्याचा
हरिजनाची कोणाला लावे निंदा,
त्या हरिजनाची निंदा देवा, हरिजनाची कोणानं घडावी निंदा, सहात गोविंदा नाही त्या गोविंदाला ते सहन होत नाही. म्हणून साधूची स्तुती करा. साधूची म्हणून देवस्वरूपाला प्राप्त झालेल्या साधूची स्तुती केली. तुकोबाराय आपली स्तुतीत प्रवृत्त होतात. निंदा शक्य नाही देवाची, हा म्हणून निंदा स्तुती देवाची करा, फल आहे. पण साधूची केवळ स्तुती करा, त्या स्तुतीने तुमच्या जीवनात फल लाभ होतो. तुकोबाराय आपल्या गाथ्यात साधूची स्तुती करतात, वेगळ्या अंगाने स्तुती करतात. साधूचा महिमा महत्व मोठेपणा वेगळ्या अंगाने तुकोबाराय गातात. कधी साधूच्या स्वरूपगत महिम्याचं चिंतन करतात, कधी साधूच्या शक्तिगत महिम्याचं चिंतन करतात. असे तुकोबाराय स्वरूपगत महिम्याचे चिंतन साधूच्या करतात ना. ज्ञानोबाराचं वर्णन करायचं झालं तर ते ज्ञानोबाराचं वर्णन नाथबाबांनी केलं, कैवल्याचा पुतळा, स्वरूपगत महिमा. हा हे जे साधूच्या स्वरूपाचं वर्णन कधी करतात तर कधी साधूच्या शक्तीचं वर्णन करतात. शक्तीची महती, शक्तीची स्तुती महाराज करतात. ही शक्तीचं महिमे करते वेळेस कधी त्यांच्या संगतीतलं, कधी त्यांच्या स्वरूप आपलं विग्रहाचं असं वर्णन करणारे तुकोबाराय आज त्या संतांच्या नामाची स्तुती, नामाची महती महाराज गातात. नामाची महती, आजचा अभंग म्हणजे नामाची महती गाणारा अभंग आहे. तुकोबाराय सांगतात या संतांचं नामचिंतन, जसं देवाचं नामचिंतन तुम्ही करताना देवाचं नामचिंतन करतात त्याच प्रकारे संतांचं नामचिंतन करा. वारकरी संप्रदाय जसं देवाचं चिंतन करतो नामाचं, तसं साधूचं चिंतन करतो ना. काय आहे विशेषतः वारकरी संप्रदायाचं दैवतच संतांच्या नामाचं चिंतन करणार. म्हणून आम्ही देवाकडे जाते वेळेस, पांडुरंगाकडे जाते वेळेस देवाचं चिंतन करत नाही जात. आम्ही कोणाचं चिंतन करत जातो?
ज्ञानोबा
आमचं भजन काय? ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम.
विठ्ठल विठ्ठल म्हणत त्याच्याकडे आलेलं त्याला आवडेल का नाही मला नाही सांगायचं जमायचं, पण ज्ञानोबा तुकोबाराचं भजन करत गेल्यानंतर त्याला निश्चित आवडल्याशिवाय राहत नाही. प्रसंग सांगतो, त्याच्या मुखातली ही भावना आहे, त्याच्या हृदयातली ही भावना आहे. देवाने स्वतः स्वमुखाने हे चिंतन सांगितलं. त्या काळात प्रल्हाद काका बडवे पांडुरंगाचे पुजारी, सर्वस्व पांडुरंगाच्या राऊळाची जबाबदारी त्यांच्याकडे. मध्य काकाने मध्यरात्री काका त्या देवाची शेजारती आटोपली. लाईटची व्यवस्था नाही त्या काळात, काळात दिवे होते. एक दिवा कोनाड्यात ठेवलेला आहे, देवाची शेजारती आटोपली. देवाला विश्रांतीला पाठवून काका आपल्या जवळच असणाऱ्या उजव्या हाताला घरात घरी राऊळाला कुलप लावून विश्रांतीला जातात. काका विश्रांती करतात आणि विश्रांती करता करता बरोबर काकाला रात्री दोन अडीचच्या सुमारात राऊळातून काही भजनाचा आवाज कानावर येतो. काका विचारात पडले, मी सगळ्यांना बाहेर काढलं, आणि रवळाला कुलप लावून चाव्या सोबत आणल्या. एखादा चुकून एखादा भक्त आत राहिला का बिचारा? बरं ध्यान अवस्थेत असेल, नाही दिसला अंधारात मला, बरं त्याला तहान लागली तर व्यवस्था कुठं आहे, पाणी कुठं आहे, त्याला बहिर्दिशेला जायचं व्यवस्था कुठं आहे? दयाग्र अंतःकरणाचे काका उठले, हातात चाव्या घेतल्या, एका हातात कंदील घेतला. काका रावळाच्या दाराच्या पहिल्या दाराजवळ आले. काकांनी दार उघडलं, भजन अधिक तीव्र ऐकू येऊ लागलं. काका रावळाच्या दुसऱ्या दाराजवळ आले, भजन अधिक तीव्र कानावर पडू लागलं. काका रावळाच्या गाभाऱ्याच्या दाराजवळ आले आणि गाभाऱ्याचं दार उघडायच्या आधी आत लख्ख प्रकाश काकांनी पाहिला. त्या दाराच्या फटीतून काका आत डोकावतात. देव काकाला आश्चर्य दिसलं. विटेवरचा परमात्मा विटेच्या खाली उतरलेला आहे, पायात चाळ आहे, गळ्यात सुरेल वीणा आहे, हातात चिपळे आहे. जगाचा मालक भगवान परमात्मा संतांचं भजन करतो. ज्ञानोबा काकांनी दार उघडलं. देवा देव भाव समाधीत आहे, संतांचं भजन देव चालू आहे, संतांचं नामचिंतन देव करत आहे. काका आत गेले, देव भाव.